संगीतकार, गीतकार, कवी, लेखक, डॉक्टर असे बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर आशुतोष जावडेकर यांनी राजकीय पार्श्वभूमी असूनही स्वतःची सर्जनशीलता जपली आहे. त्यांचे लिखाणही प्रभावी आहे. ते खऱ्या अर्थाने पु ल देशपांडे यांचा वारसा जपणारे आहेत, असे गौरवोद्गार विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी काढलेत. रंगत-संगत प्रतिष्ठानतर्फे काव्य प्रतिभा पुरस्काराने प्रसिद्ध व्याख्याते, लेखक, कवी डॉक्टर आशुतोष जावडेकर यांचा डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. ज्येष्ठ विचारवंत, लेखक, कवी डॉक्टर राजा दीक्षित यांची प्रमुख उपस्थिती होती. रंगत-संगत प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद आडकर, मैथिली आडकर मंचावर उपस्थित होते. सन्मानपत्र, शाल, श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप होते. नवी पेठेतील पत्रकार भवन येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तरुण पिढीमुळे सामाजिक राजकीय परिवर्तन होत असल्याचे सांगून डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या, पुस्तक हेच प्रभावी माध्यम आहे, इतर माध्यमे नाहीत अशी सध्याची परिस्थिती नाही. समाज माध्यमेही प्रभावी आहेत. समाज माध्यमांद्वारे अर्थपूर्ण संवाद झाला पाहिजेत. परस्परातील संवाद कमी झालेला असताना तो वाढवण्यासाठी रंगत-संगत प्रतिष्ठान विविध उपक्रमांच्या माध्यमातून प्रयत्न करीत असल्याबद्दल त्यांनी ॲडव्होकेट प्रमोद आडकर यांचे कौतुक केले. संत साहित्यामुळे कवितेची ताकद कळाल्याचे सांगून सत्काराला उत्तर देताना आशुतोष जावडेकर म्हणाले, श्रवण सुखाच्या मांडवात संगीतकार भेटले, काव्याला चाली देताना कवी भेटले. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि शेक्सपियर साहित्याच्या क्षेत्रातील गुरु आहेत. सध्याच्या काव्य प्रांतावर टीका करताना डॉक्टर जावडेकर म्हणाले, काव्याच्या व्यासपीठावर हिणकस प्रकार सुरू आहेत. त्या मानाने समाजमाध्यमांवरील कविता चांगल्या आहेत. संपादनाचा अभाव असला तरी अभिव्यक्तीचे लोकशाहीकरण झाल्याचे जाणवते आहे. साहित्याच्या क्षेत्रातील डॉक्टर आशुतोष जावडेकर यांची कामगिरी अष्टपैलू असून त्यांना शब्द, सूर आणि लय सापडले असल्याचे डॉक्टर राजा दीक्षित यांनी म्हटलंय.
जरूर असं वाटतं की ज्यांची संगीतामध्ये, लिखाणामध्ये जगाकडच्या बदलांकडे बघण्याची जी दृष्टी होती आणि मग सर्जनशीलता आणि अफाट असं व्यक्त करण्याची उर्मी, आणि त्याच्यात खरोखर मला असं वाटतं की पु ल देशपांडेंचा वारसा तुम्ही एक वेगळ्या प्रकारे पुढे नेताय असं मला वाटतं. कारण त्यांचं पु ल देशपांडे सर्वसामान्य रसिकाला विनोदी म्हणून फक्त माहिती असले तरीसुद्धा त्यांचं अष्टपैलुत्व जेवढं जेवढं आपण उलगडत जातो तेवढं लक्षामध्ये येतं की जीवनाच्या प्रत्येक अंगाशी ते कसे जोडले गेलेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून अजून म्हणजे खंडोबाला निघालो तर आठशे पायऱ्या असतील तर तुम्ही अजून दोनशे तीनशे पायऱ्यांवर असाल उगाच, पण पण तुमची दिशा जी आहे आणि तेवढी झेप या प्रकारची की संगीत. आणि मी मुद्दामून तुमची दोन्ही काल गीतं रात्री ऐकली आणि किताबे आणखीन ही जी आहे दोन्ही गा गाणी गीतं ऐकली आणि अक्षरशः किताबे सगळं ऐकत असताना तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, कारण ज्या प्रकारचा जीवन अनुभव तुम्ही ज्या ताकदीने त्याच्यामध्ये मांडलेला आहे आणि ते एक आता माध्यम आहे, आजच्या काळाचं माध्यम आहे. ह्या प्रकारची गीतं हे आजच्या काळाचं माध्यम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुस्तक म्हणजे काहीतरी चांगलं प्रभावी, आणखीन बाकीचं हे प्रभावी नाही आहे असं म्हणणं तेवढं योग्य होणार नाही, कारण भाषेच्या भिंतींच्या पलीकडे सुद्धा सगळं वाङ्मय हे पोचत असतं. आणि या दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या मनावरती किंवा समाजामध्ये असणारे अनेक बंधनं तोडून ते स्वतःचा स्वतः तुम्ही प्रवास केलेला आहे, स्वतः लिहिलेलं आहे. परदेश प्रवासाबद्दलची सुद्धा तुमची पुस्तकं आणि निरीक्षणं सगळी जी आहेत आणि त्याच्यात पॅरिस असेल किंवा इतर बाबतीत. आणि मला एक चांगलं आवडलं तुमच्या लिखाणाच्या मधलं विशेष की तुम्हाला कशाची भीती नाही आहे की बाबा आयफेल टॉवर मला आवडेल की नाही असा प्रश्न तुम्हाला पडला होता. म्हणजे असं वाटू शकतं का, नाहीतर हे पहा पुण्यामध्ये वेगळं मत मांडायला सुद्धा खूप धाडस लागतं.
माझी पहिली मुळारंभ कादंबरी जेव्हा आली राजहंस प्रकाशनतर्फे, त्यानंतर आपल्या इथे इतकं लेबलायझिंग असतं की मी डायरेक्ट गद्य लेखक झालो. म्हणजे एक कादंबरी आली की बहुतेक एखाद्या माणसाची कविता आटलीच असं आपले मराठी समीक्षक मानतात. पण मजेचा भाग वेगळा. कविता आणि मी एक थोडक्यात प्रवास सांगेन आणि काय मला वाटतं आज ते. त्याच्या आधी पहिल्यांदा मला आभार मानायचे आणि ते पहिलेच मानायचे. मला अनेक पुरस्कार मिळालेत, माझ्या सगळ्या पुरस पुस्तकांना अनेक पुरस्कार मिळाले, गाण्यांना मिळाले, पण मला कवी म्हणून कधीही आजतागायत कुणीही पुरस्कार दिलेला नाही. आणि त्यामुळे जेव्हा प्रमोदजींनी मला सांगितलं, आम्ही असेच मसापामध्ये आमची बैठक झाल्यानंतर होतो आणि ते म्हणाले की आशुतोष, तू पंचवीस वर्ष कविता करतोयस, मी तुला बघतोय, तुला, तर मला फार छान वाटलं. आणि मी अदरवाईज म्हटलं असतं नको कोणाला तरी उलट अजून, तर मी म्हटलं नाही नाही मला चालेल, <laughs> मला आवडेल हा पुरस्कार. कारण काय असतं, तुमची कविता ही पहिली प्रेयसी असावी तशी साहित्याच्या वाटेतली आहे माझी, त्याच्यामुळे आणि मी बऱ्यापैकी एकनिष्ठतेने त्या प्रेयसीचा ध्यास बऱ्यापैकी आयुष्यभर खरं घेतलाय. त्याच्यामुळे पहिले प्रमोद सर तुमचे, मॅडमचे आणि मुळात रंगत-संगत प्रतिष्ठानच्या सगळ्या टीमचे जी जी आहेत, मला सगळ्यांची नावं माहीत नाही, सगळ्यांचे मनापासून आभार.